नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या एकोणीस फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आजी ह्या आता आपल्या काव्याला पार्थशी लग्न करण्यासाठी खूप आग्रह करत असतात. तेवढ्यामध्ये ही काव्या खूप रडत असते. काव्या बोलते की अगं आजी, मला सांग हे कसं शक्य आहे, तू कुठल्या जमान्यामध्ये जगते? कारण आजी म्हणत असतात की आज शेवटी तूच घराण्याची अब्रू, गावाच्या ज्या काही रूढी आहेत त्या तुला जपाव्याच लागणार आहे. असं जेव्हा आजी ह्या काव्याला बोलत असते तर काव्य बोलते की आजी मला I A S व्हायचं आहे, त्यासाठी मी खूप अभ्यास करते, प्रयत्न करते. ताईची गोष्ट वेगळी होती, तिने हे लग्न स्वतःसाठी निवडलेलं होतं, मी कशी लग्नाला तयार होऊ सांग ना. असं पण इकडे काव्या ही आपल्या आजीला आणि या आपल्या आईला सांगते. तर शारदा बोलते की काव्या तू ह्या लग्नाला तयार हो. तर आता काव्या बोलते की नाही, काही झालं तरी मी लग्नाला तयार होणार नाहीये. तर इकडे आजी लगेच बोलतात की अगं गाव पूर्णपणे पेटून उठलेलं आहे, बघितलं ना पार्थच्या आईच्या डोक्यामध्ये कसा ग्लास फेकून मारला, आता फक्त जाळपोळ करायची बाकी आहे. हे सर्व थांबण्यासाठी तुला हे सर्व हो म्हणावंच लागणार आहे आणि तुझा होकार आता आम्हाला ऐकावंच लागणार आहे. असं पण इकडे आजी या काव्याला जेव्हा बोलतात तर काव्या खूप रडते. काव्या बोलते की मी तुमच्यासमोर हात जोडते आणि प्लीज मला ह्यामध्ये कुणी अडकवू नका, माझा विचार का करत नाही तुम्ही कुणी. असं पण काव्या ही रडतच आपल्या बाबांसमोर आणि आईंसमोर बोलत असते. तर आता धनंजय आणि शारदा दोघेही काव्याकडे बघतात. तर काव्या बोलते की काळ्या दगडावरची रेघ आहे, मी ह्या लग्नाला होणार नाहीये तयार अजिबात. असं पण इकडे ही काव्या आता सर्वांसमोर बोलते. तेवढ्या दौलत मामा तिथे येतात. आता काव्या बोलते की मामा तुम्ही तरी यांना समजावून सांगा ना. तर दौलत मामा या काव्याचा हात धरतात आणि तिला इकडे आतमध्ये घेऊन येतात. मध्ये आता दौलत मामा काव्याला सर्वांसमोर बोलतात की तू ह्या लग्नाला तयार हो. त्यावेळेस इकडे अनिरुद्ध सुद्धा तिथे समोर उभा असतो, आरोशी धनंजय पाठीमागे उभे असतात आणि त्याच वेळेस शारदा सुद्धा जवळच उभी असते. आता इकडे आजी ह्या आपल्या काव्याच्या निर्णयाकडेच बघत असतात. इकडे ही काव्या लगेच बोलते की मामा मला वाटलं तू माझ्या बाजूने बोलशील, सपोर्ट करशील मला, तू सुद्धा तुला सुद्धा वाटतं मी पार्थशी लग्न करावं, कसं तुमच्या डोक्यात येतं रे हे सर्वांच्या, असंही काव्या आता रडतच सर्वांना सांगत असते. दौलत मामा बोलतात की हे बघ बाळा, तुझ्यावर जो काही प्रसंग आज आलेला आहे हा कुणावर येऊ नये. आज माझ्या मुलीवर सुद्धा तुझ्यामुळे प्रसंग येणार आहे, तिचं सुद्धा लग्नाची एंगेजमेंट झालेली आहे. अगं नंदिनीचं जर हे लग्न होत नसेल तर मीनूचं सुद्धा लग्न मोडणार आहेत ही गावातील लोक, काय करू मी सांग ना बाळा. असं पण इकडे आता दौलत मामा जेव्हा ह्या काव्याला बोलतात तर काव्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. अगं काव्या, धनंजय राव आणि मी बाप म्हणून एका जागेवरती उभे आहोत, तुझ्यासमोर मी हात जोडतो काव्या, परंतु तू ह्या लग्नाला तयार हो, एवढीच माझी तुझ्याकडे प्रार्थना आहे, असं दौलत मामा ह्या काव्यासमोर हात जोडून बोलत असतात. आणि त्याच वेळेस आता इकडे सर्वजण ह्या काव्याकडे बघत राहतात. आरुषीला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे ही जी काही आपली शारदा आणि धनंजय असतात ते सुद्धा ह्या काव्याच्या होकाराची वाट बघत असतात. आता इकडे काव्या आपल्या त्या मामांच्या हातावर हात ठेवते आणि आता तर खूप रडत असते, कारण काव्याला रडू आवरत नसतं. नंतर आता इकडे अनिरुद्ध जे असतात ते आपल्या काव्याला बोलतात की हे बघा, ही शहरातली माणसे रुमालाला बोट लागलं तर ती पुसून खिशामध्ये घालतात, परंतु इकडे असं नाहीये, गावाकडे खूप अवघड कंडिशन आहे, असं अनिरुद्ध या काव्याला सांगत असतात. गावामध्ये ज्या काही रूढी परंपरा आहेत ह्या सर्व पाळाव्या लागतात, त्यासाठी किती जरी त्रास झाला तरी त्या सहन कराव्या लागतात. पण आता इकडे अनिरुद्ध जे असतात ते सर्वांसमोर या काव्याला बोलत असतात. आता सर्व गावकरी जे असतात त्यांच्याकडे बघत राहते. जे काही गावकरी असतात ते सर्व हातामध्ये काठे आणि दगड घेऊन उभे असतात. इकडे आता ज्यावेळेस इकडे आरुषी ही आपल्या बहिणीकडे बघत राहते, कारण आरुषी सुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यावेळेस आता अनिरुद्ध बोलतो की इथून जर सुखरूप जायचं असेल तर गोळी खा आणि चार लोकांच्या खांद्यावर जा, नाहीतर पार्थशी लग्नाला तयार हो, असं पण इकडे अनिरुद्ध जेव्हा बोलतात तर काव्याला खूप मोठा धक्का बसतो. मामी सुद्धा खूप टेन्शनमध्ये येतात, आरुषीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेस इकडे काव्या ही दौलत मामाकडे बघते आणि अनिरुद्धकडे बघते. मस्त वाजत गाजत मिरवणुकीमधून तुला हे लग्न करून जावं लागेल, कुठला निर्णय मान्य करते बोल पटकन, असं पण इकडे अनिरुद्ध ह्या आपल्या काव्याला बोलत असतात. तुझ्या नातेवाईकांची पाठवणी नेमकं तुला कशी करायची आहे तो तुझाच निर्णय शेवटी असणार आहे, असं पण काव्यासमोर जेव्हा अनिरुद्ध बोलत असतात त्यावेळेस इकडे ही काव्या लगेच बोलते की तुम्ही माझ्यावर का प्रेशर टाकताय. तेवढ्यामध्ये अनिरुद्ध बोलतो की प्रेशर नाही टाकत, प्रेशर काय असतं ना ह्या दौलत मामांना विचार प्रेशर काय असतो तो, असं पण आता ही अनिरुद्ध खूपच भडकत या काव्याला बोलतात. त्यानंतर मामी रडत असतात, धनंजय पण रडत असतात. त्यानंतर इकडे अनिरुद्ध बोलतो की जर तू लग्नाला तयार नाही झाली तर ह्या तुझ्या मामाला विचार काय परिस्थिती होऊन बसेल ह्या गावाची, मग काय परिस्थिती करून बसेल हे गाव, असं पण इकडे अनिरुद्ध पुन्हा ह्या काव्याला बोलतात. तर काव्या खूप टेन्शनमध्ये येते. तर आजी लगेच बोलतात की अगं ह्या मिनूचं लग्न मोडेल काव्या, तू जर ह्या लग्नाला तयार नाही झाली तर. मिनू पण रडत असते. दौलत मामा मिनूकडे बघतात. आजी लगेच बोलतात की अगं हे जे गाव आहे ते पूर्ण आमच्या घरावर बहिष्कार टाकेल, काय करायचं मग, असं पण आजी या आपल्या काव्याला बोलतात. सर्व गावकरी आता ह्या काव्याच्याच निर्णयाची वाट बघत असतात. त्यानंतर आता इकडे आजी बोलतात की तू जर नाही म्हणाली तर ते दौलतला अजिबात दुःख सहन होणार नाही, तो गळफास घ्यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही, आणि मी हे जगसुद्धा ह्या दुःखाने अगदी सोडून निघून जाईल, बघ तुला काय करायचं ते. असं पण आजी रडतच जेव्हा ह्या काव्याला बोलतात त्यावेळेस इकडे ही काव्या बोलते की अगं आजी तू हे काय बोलतेस, प्लीज असं मरणाची भाषा कशाला काढतेस ग. तर धनंजय सुद्धा आता काव्यासमोर बोलतात की अगं तू जर लग्नाला नाही म्हणालीस तर मरणाशिवाय माझ्याकडे आता कुठलाच पर्याय नाही आहे. असं जेव्हा आता धनंजय राव ह्या आपल्या काव्याला बोलतात तर काव्या लगेच आपल्या बाबांसमोर जाते आणि काव्या बोलते की अहो बाबा असं काही अभद्र बोलू नका ना, तुम्ही काय बोलता हे. त्यावेळेस इकडे ही काव्या आपल्या आईसमोर सुद्धा जाते आणि बोलते की अगं आई काय वेडेपणा चाललाय हा. तर इकडे शारदा बोलते की बाई वेडेपणाच्या पलीकडे गेलं हे सर्व, तू जर होकार दिलास तर काहीच होणार नाही, तर हे प्रकरण आटोक्यात येईल आणि काही कुणाला त्रास पण होणार नाही, त्यामुळे तू फक्त प्लीज होकार दे. काव्या तू म्हणजे माझा एक अभिमान होता, खरोखर काव्या तू खूप चांगली आहे, नंदिनी सुद्धा खूप चांगली आहे, परंतु बाळा फक्त मी रिक्वेस्ट करते तुझ्यासमोर, एवढ्याच वेळेस तू ऐक, माझ्यासाठी नको परंतु बापासाठी तरी ऐक गं एवढं. असं पण जेव्हा आता शारदा ही आपल्या ह्या काव्यासमोर बोलते तर आता काव्या लगेच हळूच आपल्या बाबांकडे वळून बघते. तर धनंजयराव आता खूप रडत असतात, इकडे गावकरी समोर हातामध्ये काठे घेऊन उभेच राहिलेले असतात, अनिरुद्ध सुद्धा जवळच उभा असतो. तर काव्य बोलते की आई आई मी काय करू, अगं ह्या गावच्या रूढी परंपरा ज्या आहेत त्यासाठी तुम्ही माझा बळी काय देताय ग आई, असं काव्या ही आपल्या आईला बोलते. आई तू प्लीज समजून घे ना, अगं आई ताईचं लग्न जे ताईसाठी सोहळा होता ते आज माझ्यासाठी मरण होऊन बसले, काय करू सांग ना मी, काय होणार आहे, तुमच्या आबरूंचे जे काही धिंडवडे निघणार, मी सर्वांची माफी मागते ना, मी सर्वांसमोर हात जोडते की मला माफ करा, मला ह्या लग्नबंधनामध्ये अडकू नका, मी तुमची सर्वांची हात जोडून माफी मागते, मी खाली वाकून सर्वांची माफी मागते, परंतु प्लीज मला ह्या लग्नबंधनात अडकू नका असं म्हणत इकडे ही जी काही काव्या असते ती सर्वांचे पाया पडून माफी मागत असते. तेवढ्यामध्ये आता गावातील ज्या काही बायका असतात त्या बोलतात की काय चाललंय गं तुझे नाटकं, एवढी माणसे तुला किती वेळचे म्हणतात तर तयार होत नाही लग्नाला. नंतर आता गावातील ज्या बायका असतात त्या ह्या आपल्या शारदाच्या आणि बकुळीच्या तोंडाला काळं फासण्यासाठी तोंडासमोर येतात. तेव्हा आता ही काव्या खूप भडकते. काव्या बोलते की तुम्हाला काही समजतंच का? तेवढ्यामध्ये गावकरी सुद्धा खूप काही बोलतात. गावकरी बोलतात की एक पोरगी तर पळून गेली आणि दुसरी ही पोरगी बापासाठी एक पाऊल सुद्धा माघार घ्यायला तयार नाही. ही पोरगी जर पळून गेली नसती तर ही आज वेळ आलीच नसती असं म्हणत होता या आपल्या काव्याच्या आणि ह्या चेहऱ्याला काळं फासणार तर सर्वजण आता समोर येतात. तर इकडे बकुळी मामी खूप रडत असते. ती बोलते की अगं अगं माझ्या मुलीची काय अवस्था होऊन बसणार आहे, बरबाद होऊन जातील केवळ फक्त नंदिनी पळून गेल्यामुळे. तू काही कर परंतु ह्या लग्नाला तयार हो असं पण मामी आता ह्या काव्याला बोलत असतात.
तर गावकरी बोलतात की अहो ही फक्त एक फसवणूक चाललेली आहे, आम्ही आता कुणाला सोडणार नाही, असं पण इकडे आता हे गावकरी बोलत असतात. इकडे आता आपले धनंजय जे असतात ते अखेर या काव्यासमोर येतात आणि काव्यासमोर हात जोडतात आणि काव्याला बोलतात की प्लीज काव्या, आज तुझा हा बाप तुझ्यासमोर हात जोडतो, परंतु तू ह्या लग्नाला तयार हो. धनंजय ह्या काव्याला लगेच बोलतात की काही कर परंतु काव्या तू ह्या लग्नाला तयार हो. अगं हे जे काही पुढचे स्वप्न आहे हे स्वप्न तुला बघायचे नाही का? तुझी स्वप्न जर पुसली गेली तर काय करायचं? असं पण जेव्हा आता धनंजय या काव्याला बोलतात तर काव्या लगेच खाली बसून घेते. काव्या खूप रडत असते. दौलत मामा सुद्धा काव्याकडे बघतात. काव्याला फक्त जीवा दिसत असतो, कारण काव्याने जीवाला जे काही लग्नाचं वचन दिलेलं असतं हे सर्व आता काव्याला समोर दिसत असतं. काव्याला विचार येतो की मी आता जीवाला काय सांगू. त्यावेळेस इकडे जीवा जेव्हा या काव्याला बोललेला असतो की दादासोबत आपलंही लग्न आपण उरकून टाकूयात, हे सर्व काव्याला आठवतं आणि काव्याला खूप गिल्टी वाटत असतं. काव्या खूप नाराज असते, खूप रडत असते. नंतर धनंजय बोलतात की अगं बाळा, खरोखर तू माझी आज एक पोटची पोरगी आहे, तुला जर आपली आबरू वाचवायची असेल तर तू हा निर्णय देणार आहे लग्नाचा, मला माहीत आहे. असं पण इकडे हे धनंजय आता काव्याला बोलत असतात तर सर्वजण समोर असतात. आत्ता आमच्या सर्व प्रश्नांचं उत्तर म्हणजे तूच आहे आणि खरोखर सर्वांचं खणखणीत उत्तर म्हणजे तूच आहे. सर्वांचं लक्ष तुझ्याकडे लागलेलं आहे बाळा, त्यामुळे तू प्लीज विचार कर आणि काहीतरी निर्णय दे, फक्त होकार तुझ्या निर्णयामध्ये असू दे. असं पण इकडे धनंजय जेव्हा ह्या काव्याला बोलतात तर काव्याला रडूच आवरत नसतं, कारण काव्यापुढे आता आज बाबांनी खूप मोठा निर्णय ठेवलेला असतो. काव्याला नेमकं काय उत्तर द्यावं हे मात्र समजत नसतं. काव्या खूप रडत असते. काव्या बोलते की बाबा हे सर्व व्हायच्या अगोदर मलाच मारून टाकलं तर खूप बरं होईल हो. त्यावेळेस इकडे बाबा बोलतात की बाळा मारून टाकून कुठे प्रश्न मिटतात का? नाही मिटत मारून मारून टाकून हे सर्व प्रश्न. असं पण इकडे हे बाबा आता आपल्या काव्याची समजूत काढत असतात तर काव्या आता आपल्या बाबांच्या मिठीमध्ये पडते आणि खूपच रडत असते. तर धनंजय बोलतात की अगं पार्थच्या घरातील सर्वांना तू ओळखते ना, विक्रम दादा मालिनी ताई सुद्धा खूप चांगले आहेत, तुला खूप जीव लावतील ते, तुला मी कधी चुकीचं घर नाही निवडणार ग बाळा, मग तुला काय प्रॉब्लेम आहे पार्थशी लग्न करायला? असं पण इकडे धनंजय जेव्हा काव्याला बोलतात तर काव्या लगेच बोलते की देशमुखांची सून व्हायला नक्कीच आवडेल बाबा मला, मला काव्या पार्थ देशमुख नाही तर मला काव्या देशमुख व्हायला मला खूप आवडेल बाबा. असं जेव्हा आता ही काव्या सर्वांसमोर सांगते त्यावेळेस इकडे सर्वांना खूप मोठा धक्का बसतो, कारण आज काव्याने आपलं प्रेम जीवावर जे आहे ती कबुली आता सर्वांसमोर दिलेली असते. आणि त्याच वेळेस अनिरुद्ध लगेच काव्याकडे बघतो तर इकडे हे आता धनंजय असतात ते खूप भडकतात आणि बोलतात की तू काय बोलतेस हे. तर आता इकडे ही काव्य बोलते की हे सत्य आहे बाबा, माझं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे बाबा, कसं मी लग्नाला तयार होऊ सांगा ना मला तुम्ही. असं पण जेव्हा ही काव्य बोलते त्यावेळेस धनंजय बोलतात की काय अगं काव्य तू काय सांगतेस. त्यावेळेस इकडे काव्य बोलते की नाही, मी जीवावर खूप प्रेम करते, आम्ही खूप सिरियस आहे बाबा, तुम्ही जीवा इथे नाही आहे, नाहीतर तुम्हाला जीवाने सर्व सांगितलं असतं, जीवाला मी शोधून घेऊन येते, तुम्ही इथेच थांबा. असं पण काव्य जेव्हा बोलते तिकडे काव्याला असं आठवतं की आपण जर हे सर्व बाबांना सांगितलं आणि बाबांनी जर स्वतःला स्वतःचं जीवन संपवून टाकलं, हे सर्व स्वप्नामध्ये आता ह्या आपल्या काव्याला दिसत असतं. आणि जेव्हा धनंजय या काव्यासमोर हात जोडून उभे असतात तेव्हा मात्र काव्य ही आता उठून उभी राहते आणि आता काव्यासमोर कुठलाच पर्याय राहिलेला नसतो. आता काव्याला या लग्नासाठी परमिशन ही आता सर्वांना द्यावीच लागणार असते. काव्य ही बोलणार असते की हो करते मी आता पार्थचे लग्न, कारण आता काव्याला काय बोलावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं. धनंजय आता तिथेच हात जोडून खाली बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आता काव्य ही थोडीशी पुढे जाते तर गावातील बायका काव्याच्या चेहऱ्याला काळं फासण्यासाठी समोर येतात. दुसरीकडे जाते तर खूप काही गावकरी काठ्या घेऊन हातामध्ये काव्यासमोर येऊन उभे राहतात. आता काव्याला नेमकं समजत नाही की काय करावं ते. आता एकीकडे गावकरी बाया तोंडाला काळं फासायला आल्या आणि दुसरीकडे आता गावकरी काठ्या घेऊन उभे राहिले. आता मी काय करू असा प्रश्न या काव्यासमोर पडतो. काव्य खूप रडू लागते आणि खाली बसून घेते आणि सर्वजण काव्याकडे बघतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जीवा जो असतो तो ह्या दीपकला खूप काही मारत असतो, त्याची खूप कुत्र्यासारखी धुलाई करतो आणि तो खाली दीपक जो असतो तो जमिनीवर पडतो. इकडे आता हा जीवा ह्या नंदिनीला घेऊन या लग्नाच्या ठिकाणी निघलेला असतो. बोलतो की चल पटकन नंदिनी, तुमचा लग्नाचा मुहूर्त नको टळायला. असं म्हणत नंदिनी आता पटकन जीवाबरोबर येते. दोघे इकडे लग्न मंडपामध्ये येतात आणि त्याच वेळेस मित्रांनो आपल्या या पार्थ आणि या काव्याचा लग्न सोहळा सुरू झालेला असतो. आणि तेव्हा आता नंदिनी समोर येते तर समोर आता इकडे जेव्हा नंदिनी या पार्थ आणि ह्या काव्याचं लग्न जे सुरू असतं ते जेव्हा बघते तेव्हा नंदिनीला तर खूप मोठा धक्का बसतो. परंतु मित्रांनो अजून ह्या पार्थ आणि काव्याचं लग्न काही झालेलं नसतं, त्यामुळे आपली नंदिनी जी आहे ती वेळेवर आलेली आहे आणि आता लग्न होणार तर आता या नंदिनी आणि या पार्थच होणार आहे आणि ह्या काव्य आणि जीवाचं लग्न होणार आहे. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.